मंडळी, अपकमिंग वेडिंग सीझन आलाय. आता माझ्या घरी सुद्धा लग्न आहे आणि लग्न म्हटलं की वेगवेगळ्या आउटवरती वेगवेगळ्या प्रकारच्या ज्वेलरी फ्लॉन्ट करायच्या असतात. आता ज्वेलरी जर अफोर्डेबल प्राइसमध्ये हवी असेल तर कुठला पर्याय असतो, तो म्हणजे मीशो. अर्थातच मीशोवरनं आज मी व्हरायटीच्या वेगवेगळ्या फंक्शनसाठी लागणाऱ्या ज्वेलरी मागवलेल्या आहेत. सो आपण त्याची क्वालिटी सुद्धा चेक करायची आहे आणि ते कसे दिसतात ते सुद्धा पाहायचं आहे. Let's get started. So पहिला हा जो सेट आहे तो जसा फोटोमध्ये मी मीशोवरती पाहिला अगदी तसाच आहे. एकदम हेवी आहे. म्हणजे तुम्हाला जर मेहंदी फंक्शन असेल किंवा तुम्ही जर ब्राईडमेड आहात आणि तुम्हाला छान हेवी लुक करायचा आहे तर लेहंग्यावर शोभेल असा सुंदर हा नेकलेस आहे आणि या नेकलेसवरती शोभेल असे इयरिंग सुद्धा आहेत. सो जे तुम्हाला हेवी लुकसाठी खूप छान वाटतील, ज्याला अशा प्रकारे चेन सुद्धा आहे, प्लस यामध्ये तुम्हाला छान असा मांग टिक्का सुद्धा मिळणार आहे. सो तुम्हाला फुल लुक तुमचा हेवी करायचा असेल, लेहंग्यावरती शोभेल असा हा छान चोकर सेट आहे आणि हार्डली 228 रुपीज मध्ये तुम्हाला हा मिळून जाणार आहे, ज्याचे डिटेल्स मी इथे अर्थातच लावेन. सो फक्त एक तुम्ही नजर फिरवा, किती छान दिसतोय. सो ज्या प्रकारे फोटोमध्ये दाखवलेला तसाच आहे. काही बाबतीमध्ये मला थोडेसे त्याचे डायमंड हललेले दिसत आहेत, पण मला असं वाटतं वन टाइम फंक्शनसाठी हा खूप बेस्ट आहे. सो तुम्ही नक्की ट्राय करा. तो सेकंड सेट जो मी मागवलेला आहे तो म्हणजे अगदी तुमचं स्वतःचं लग्न आहे आणि तुम्ही छान नऊवारीमध्ये आहात आणि नऊवारीवरती शोभेल असा हा ज्वेलरी सेट आहे. विशेष म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारचे नेकलेस मिळणार आहे, ज्याच्यामध्ये एक हा लॉंग नेकलेस आहे जो तुम्ही बघताय आणि त्याच्याबरोबर हा शॉर्ट सुद्धा नेकलेस आहे. सो तुमचा विधी लुक जर असेल तर त्या विधी लुकवर किंवा नऊवारीवर शोभेल असा हा छान आहे. अगदी लाईट वेट आहे आणि त्याच्यामध्ये इयरिंग सुद्धा खूप त्यांनी सुंदर दिलेले आहेत. पारंपरिक मराठमोळा साज जर तुम्हाला एन्जॉय करायचा असेल तर हा सेट मला असं वाटतं खूप अफोर्डेबल आहे आणि क्वालिटी वाईज सुद्धा मला तो छान वाटतोय. म्हणजे अगदी हेवी पण नाहीये आणि अगदी लाईट वेटेड पण नाहीये आणि त्याचा लुक अँड फील सुद्धा खूप सुंदर आहे. सो तुम्ही ट्राय करा. ह्याची प्राइस तुम्हाला सांगते. हे सगळे ज्वेलरीज जे आहेत त्या फार अशा खूप महाग नाहीयेत, साधारण 300-400च्या रेंजमध्ये या सगळ्या मागवलेल्या आहेत. सो ह्याची प्राइस गेस what किती असेल? फक्त आणि फक्त 368 रुपयामध्ये तुम्हाला हा खूप छान सेट मिळतोय. सो तुम्ही नवरी असाल तर नक्की हा ट्राय करा. आधीच्या सेटमध्ये आपण बघितलं की पारंपरिक मराठमोळा साजाला शोभेल असा तो 2 पीस असा सेट होता. आत्ता जो आहे, look at the feel and look at the design, म्हणजे अगदी सध्या जे मोठमोठ्या ज्वेलर्समध्ये सुद्धा ट्रेंडिंग पीस मानले जातात ना, ते अशा प्रकारच्या मॅट फिनिशमध्ये मानले जात आहेत. म्हणजे जे खूप कॉपर शेडमध्ये आहेत, फार गोल्डन नाही आहेत आणि मॅट फिनिश त्याच्यावरती आहे. हा माझा सगळ्यात आवडता, मला बघता क्षणी आवडला होता आणि तसाच मला रिसीव्ह सुद्धा झालाय. किती सुंदर आहे, म्हणजे मोराची नक्षी आहे आणि ज्याच्यामध्ये अर्थातच पिंक आणि ग्रीन कलरचे त्याच्यामध्ये मोती आहेत आणि खूप सुंदर असा हा सेट आहे. जसा पहिला होता तसा हा सुद्धा टू पीस मध्ये आहे. सेम सेट मला दोन वेगवेगळ्या लेंथमध्ये मिळतोय. जर तुम्हाला साऊथ इंडियन लुक लग्नामध्ये करायचा आहे तर तुम्ही अशा प्रकारे हे दोन सेट वापरू शकता. सो ही छोटी साईज आहे आणि ही मोठी साईज आहे. सो अशा प्रकारे दोन्ही सेट तुम्ही वापरू शकता. वेगवेगळ्या लुकसाठी सुद्धा एक एक सेट तुम्ही यूज करू शकता. आणि त्यामध्ये अर्थातच साऊथ इंडियन असे छोटेसे झुमके त्यांनी दिलेत. सो जर तुम्हाला यंदाच्या वेडिंग सीझनमध्ये साऊथ इंडियन लुक करायचा असेल, साऊथ इंडियन नवरी तुम्ही असाल तर खूप पैसे घालण्यापेक्षा हा तुम्ही वन टाइम घेऊ शकता. ह्याची प्राइस सुद्धा फार नाहीये, म्हणजे अगदी जसं मी तुम्हाला फर्स्ट सेटबद्दल सांगितलं अगदी त्याचप्रमाणे हा सेट सुद्धा अवेलेबल आहे. आणि विशेष म्हणजे बरेचदा आपण असे सेट बघतो पण ते तसे रिसीव्ह होत नाहीत, पण हा झालेला आहे. आणि ह्याची जी प्राइस आहे ती फक्त आणि फक्त 285 रुपये आहे. म्हणजे पहिल्या सेटपेक्षा सुद्धा हा स्वस्त आहे, पण अजिबात क्वालिटीमध्ये कॉम्प्रोमाइज नाहीये. सो हा पण तुम्ही ट्राय करा. तर आपण पहिला जो एक मी तुम्हाला सगळ्यात पहिले जो सेट दाखवला तो ग्रीन कलरमध्ये होता, जो तुम्ही हेवी लेहंग्यावर कॅरी करू शकता. पण जर तुमचा लेहंगा थोडासा सिल्वरमध्ये असेल किंवा थोडेसे डायमंड वर्क त्याच्यावरती असेल तर जर तुम्हाला काहीतरी हेवी घालायचं असेल तर हे पण किती सुंदर चोकर दिसतंय. म्हणजे अगदी कुठल्याही प्रकारच्या साडीवर सुद्धा तुम्ही हे कॅरी करू शकता. तुम्ही सायडर असाल तरी सुद्धा तुम्ही यंदाच्या वेडिंग सीझनमध्ये खूप शोभून दिसणार आहात. सगळे डायमंड आहेत ते इतके अप टू the mark आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये मी काहीच अशी किंतु परंतु काढू नाही शकत. यामध्ये अगेन एक मांगटिक्का आहे आणि दोन इयरिंग्ज आहेत जे अगेन लाईट वेट आहेत, फार हेवी नाही आहेत. इव्हन जर तुमची कॉकटेल पार्टी आहे, रिसेप्शन आहे किंवा संगीत पार्टीला सुद्धा तुम्ही हे इझिली कॅरी करू शकता. आणि ह्याची प्राइस सुद्धा अशीच अफोर्डेबल आहे. अगदी स्वस्तामध्ये जर तुम्हाला छान नेकलेस हवा असेल तर हा एक बेस्ट चॉईस आहे. आणि गेस what, ह्याची किती प्राइस असेल? फक्त आणि फक्त 163 रुपयामध्ये तुम्हाला हा सगळा सेट मिळतोय, ज्याच्यामध्ये अजिबात क्वालिटी कॉम्प्रोमाइज झालेली नाहीये. सो खूप महागडे सेट घेण्यापेक्षा हा तुम्ही घेतलात तरी पैसा वसूल होणार आहे. आता कसं आहे, पुढचा जो सेट तुम्हाला दाखवणार आहे ना तो थोडासा जर तुमची हळद असेल किंवा जर तुमची अशी कुठली तरी थीम पार्टी असेल तर त्यासाठी तुम्ही काय घालू शकता. सो लुक ॲट दिस, हा जो फ्लोरल सेट तुम्हाला दिसतोय हा तुम्ही तुमच्या यंदाच्या, तुम्ही जर नवरी असाल तर नक्की तुम्ही हळदीमध्ये हा घालू शकता, कारण आजकाल हे फ्लोरल आर्टिफिशियल फ्लावर ज्वेलरी जी आहे ती खूप ट्रेंडमध्ये आहे. ज्याच्यामध्ये मला हा सेट रिसीव्ह झाला आहे, हे इयरिंग्ज रिसीव्ह झालेले आहेत, ज्यामध्ये अशा प्रकारे अंगठी सुद्धा त्यांनी दिली आहे आणि अगेन मांगटिक्का आहे. म्हणजे थोडक्यात पूर्ण जो आपला साज शृंगार असतो एखाद्या नवरीचा किंवा अगदी हळदीसाठी, तर त्यासाठी सगळ्या प्रकारची ज्वेलरी आहे. क्वालिटी वाईज सुद्धा मला आवडलेलं आहे, म्हणजे अजिबात त्याचे मोती किंवा हे जे फ्लावर आहेत ते हलत नाहीयेत आणि जे मी फोटोमध्ये बघितलं तेच मला रिसीव्ह झालेलं आहे. सो हे सुद्धा खूप मला आवडलेलं आहे हा सेट जो तुम्ही घालू शकता आणि प्रेफर करू शकता. सो ह्याची प्राइस सुद्धा आपण चेक करूया.
ह्याची प्राइस सुद्धा खूप म्हणजे खूप म्हणजे खूप स्वस्त आहे. अर्थातच साधारण 194 रुपयामध्ये तुम्हाला हा सगळा सेट मिळतोय. सो मला असं वाटतं हे वेगवेगळे सेट तुम्ही वेगवेगळ्या लग्नाच्या फंक्शनसाठी इझिली वापरू शकता. म्हणजे ऑलमोस्ट मी बोलता बोलता आपले जे मेन सगळे फंक्शन्स असतात ते क्लिअर केलेले आहेत, कव्हर केलेले आहेत आणि त्याची क्वालिटी सुद्धा भारी आहे. त्यानंतरचा हा सेट जो सध्या सगळ्या हिरोईन्स आणि सगळ्या सिरियलमधल्या ॲक्ट्रेसेस घालताना दिसतात, तो म्हणजे हा चंद्रकोर साज आहे, जो अपकमिंग वेडिंग सीझनमध्ये मला असं वाटतं प्रत्येक नवरी प्रेफर करेल. खूप सुंदर असा हा साज आहे आणि ह्याची प्राइस सुद्धा फार नाहीये. अगदी सोन्यामध्ये सुद्धा अशा प्रकारे मढवला जातोय, घडवला जातोय आणि तो तुम्हाला मीशोवरती अगदी मिळतोय. आणि त्याचे इयरिंग सुद्धा इतके गोड आहेत की जे तुम्ही फार हेवी ज्वेलरी घालत नसाल तरी सुद्धा ते इयरिंग्ज मॅच करू शकता. सो या चंद्रकोरच्या शेपमध्येच ह्याचे इयरिंग्ज आहेत. जर फार हेवी इयरिंग्ज नसतील घालायचे तर अशा प्रकारे तुम्ही इयरिंग्ज घालू शकता. सो हा सेट तुम्ही बघितला, त्यामुळे तुमचा हा सेट हार्डली तुम्हाला 150 रुपयाला मिळणार आहे. म्हणजे जे सोन्याने मढवून आपण खूप लाखो रुपये खर्च करतो, तुम्ही 150 रुपयामध्ये छान नवरी म्हणून तयार होऊ शकणार आहात. सो तुमच्या विधी लुकला, तुमच्या अगदी मंगलाष्टक लुकला तुम्ही हा कॅरी करू शकता. अगदी सायडर असाल, वरमाय असाल तरी सुद्धा हा तुम्हाला खूप छान दिसणार आहे. सो हा सुद्धा तुम्ही ट्राय करा. टणा. त्यानंतरचा हा जो सेट आहे, हे तुम्हाला माझ्या हातात दोन वेगवेगळे सेट दिसत आहेत, कारण हे दोन बाय वन गेट वन वरती आलेत फक्त आणि फक्त 180 रुपयामध्ये. हे मोत्याचे चोकर जे सध्या खूप ट्रेंडी आहेत, हे मोत्याचे चोकर रिसीव्ह मला झालेले आहेत आणि क्वालिटी वाईज सुद्धा खूप छान आहेत. अगदी पिंक आणि ग्रीन, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पण ऑप्शन्स होते. मी हे दोन चॉईस केलेत आणि त्याच्यावरती इयरिंग्ज जे मला रिसीव्ह झाले ते पण खूप छान आहेत. म्हणजे फार हेवी नाहीत, फार एकदम लाईट पण नाहीत, त्या चोकरला शोभतील असेच. सो तुम्ही तुमच्या कुठल्याही फंक्शनला, अगदी घरातलं जरी फंक्शन आहे, घरामध्ये पूजा आहे, सत्यनारायणाची लग्नानंतरची पूजा आहे, तेव्हा सुद्धा हे कॅरी करू शकता. त्यामुळे हा जो सगळा मी आज संसार तुमच्यापुढे उभा केलाय तो मला असं वाटतं कुठल्याही नवरीला किंवा कुठल्याही मुलीला कुठल्याही फंक्शनला छान मिरवता येईल असाच आहे. त्यामुळे हे वेगवेगळ्या प्रकारचे सेट जे मी आता तुमच्यासमोर दाखवले ते माझ्याकडनं तरी त्याला ग्रीन टिक आहे. तुम्ही सुद्धा हे परचेस करा, मीशोवरनं परचेस करा आणि ही क्वालिटी कशी येते हे सुद्धा मला कमेंट करून सांगा. अजून तुम्हाला जर काही वेगळं बघायचं असेल, अजून वेगळे कुठले ज्वेलरी हॉल तुम्हाला बघायचे असेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा, त्याचा रिव्ह्यू आम्ही करू. आणि हे सगळे सेट्स तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा आम्हाला सांगा. Lokmat Sakhiला फॉलो सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.